नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या आता अर्णवकडे आलेली असते. अर्णव लावण्याला म्हणतो की मी फाईल्स घेऊन आलो, आपण एकत्रच ऑफिसला जाऊ. लावण्या अर्णवला ठीक आहे असं म्हणते आणि ईश्वरीकडे भयंकर रागाने पाहते. मग त्याच्यानंतर लावण्या तिथे जाऊन सोफ्यावरती बसते. इकडे अर्णव आता ईश्वरीला पाहतो आणि तिला म्हणतो, तुला ऑफिस नाहीये का? तुझं ऑफिस टायमिंग अकराचं आहे, लक्षात आहे ना तुझ्या? तर मग ईश्वरी आता हो म्हणते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आजी, अंजली, मामा यांच्या सगळ्यांचा निरोप घेते आणि तिकडनं निघून जाते. पण मात्र लावण्या ईश्वरीकडे खूपच रागारागाने पाहत असते. ईश्वरी आजीला म्हणत असते, आजी मी निघते आता, मला घरी जाऊन मग ऑफिसला जायचंय. आजी म्हणत असते, हो हो पुन्हा निवांत ये. मग ईश्वरी म्हणते, हो येते मी. मामी आता हे सगळं पाहता स्वतःशीच म्हणते की मी इथे असेपर्यंत तू या घरात परत कधीच येणार नाही याची खात्री बाळग ईश्वरी, कारण तू आज कोणाच्या वाकड्यात गेली आहेस ना हे तुला माहिती नाहीये. मग त्याच्यानंतर ईश्वरी मामींना आवाज देते. मामींचं लक्ष नसतं. मामा म्हणतात, अगं ती निघालीये. मामी आता म्हणत असते, निघू दे ना तिला, मग काय मी तिला घरापर्यंत सोडायला जाऊ का? मग त्याच्यानंतर ईश्वरी तिकडनं निघून जाते आणि ते सगळं पाहता आजी म्हणते की ईश्वरी किती गोड आहे ग. मामी आता स्वतःशी म्हणते, या ओल्ड लेडीच्या डोक्यामध्ये या ईश्वरीला घेऊन नेमकं काय चाललंय काय माहिती, आवडलेली दिसतीये. इकडे लावण्या आता स्वतःशीच म्हणते की हिला शिक्षा देण्यासाठी मी जे काही करते ना त्याच्यासाठी नेहमी हिचा फायदा होतो. लावण्या आजही घरी आली आहे, उद्या जर हिने घरच्यांचं मन जिंकलं ना तर या घरामध्ये येण्याचं तुझं हे स्वप्न कायम स्वप्नच राहील. नाही नाही नाही, हिचा ना कायमचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे बाहेर राकेश ईश्वरीची वाट पाहत असतो आणि तो विचार करत असतो, काल या ईश्वरीने घरी अर्धवट शुद्धीमध्ये डोळे उघडले होते तेव्हा हिने मला ओळखलं तर नसेल ना, आणि जर हिने मला जर ओळखलं असेल ना तर माझं काहीच खरं नाहीये. तेवढ्यात आता रिक्षेमधनं ईश्वरी येते. ईश्वरी खाली उतरते आणि राकेशला पाहता विचार करू लागते की मी अर्धवट शुद्धीमध्ये राकेशला पाहिलं होतं आणि ईश्वरीला अंधुकसं असं काहीतरी आठवत असतं. आता ईश्वरी पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच राकेश म्हणतो की ईश्वरीजी तुम्ही कालपासनं कुठे होतात? अहो तुमच्यासाठी जीव नुसता वरखाली होत होता, कुठे कुठे नाही शोधला मी तुम्हाला. अहो मी तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा जाऊन आलो, वेगवेगळ्या बस स्टॉपवरती सुद्धा गेलो, मी तुम्हाला कुठे कुठे नाही शोधलं, पण आज तुमच्या गणूबाप्पाने माझी हाक ऐकली आणि तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवलं. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेश खूपच पॅनिक होण्याचं नाटक करत असतो आणि ईश्वरी सुद्धा शांतपणे राकेशचं ते सर्व बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर आता राकेश ईश्वरीला सांगतो की ईश्वरीची आत्या खूप चिडल्यात आणि त्या खूप टेन्शनमध्ये. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी सुद्धा घाबरते. मग त्याच्यानंतर ईश्वरी सांगते, अहो त्या आजी तर बोलल्या ना आत्याशी फोनवरती. राकेश सांगत असतो, पण ते सकाळी. अहो ईश्वरीजी रात्रभर तुमचा पत्ता नव्हता, आम्ही सगळे खूप टेन्शनमध्ये होतो, आम्ही कोणी झोपलो सुद्धा नाही. पण नम्रताजी आणि आत्यांची अवस्था तर बघवनाशी झाली होती. ईश्वरी आता स्वतःशी म्हणते बारा की ढेर. पण त्या अंजलीताई तर म्हणाल्या की त्यांनी घरी फोन करून कळवलं होतं म्हणून. राकेश आता म्हणत असतो कोण अंजली? आणि हो, एक परकी बाई काहीतरी सांगते याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळे निवांत झोपलो असतो का? राकेश आता असं त्याला खूप घाबरलाय, तो खूप पॅनिक झालाय असं नाटक करत ईश्वरी बरोबर बोलत असतो. राकेश म्हणत असतो जाऊ द्या हे सगळं, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी चला, आत्या खूपच टेन्शनमध्ये. तर मग ईश्वरी सुद्धा आता घाबरून गेलेली असते आणि घरी जाण्यासाठी निघते. राकेश आणि ईश्वरी दोघीही घरी येतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्य आणि अर्णव दोघेही ऑफिससाठी निघालेले असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश अर्णवला सांगतो, दादा पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायत, ते लवकरात लवकर शोधून काढील की आग नेमकी कशी लागली होती. मग त्याच्यानंतर लावण्य लगेच म्हणते मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे की ही आग लावणाऱ्याला शिक्षा नक्कीच झाली पाहिजे. अर्णव आता म्हणत असतो की I think मला माहिती आहे की हे सगळं कोणाचं काम आहे. लावण्या विचारते की हे सगळं कोणी केलंय, पण मात्र अर्णव सांगतो कळेलच लवकर, पण त्यासाठी आपल्याला आणखी इन्फॉर्मेशन काढावी लागणार आहे. तर मग आकाश म्हणतो तू बरोबर बोलतोयस आणि या गोष्टीमध्ये आपण तर लकी ठरलोय, म्हणजे एवढी मोठी आग लागली पण मात्र तरी सुद्धा आपलं खूप मोठं नुकसान नाही झालं. अर्णव आता म्हणत असतो पण आज पहाटे आपला खूप मोठा स्टॉक एक्सपोर्टसाठी निघणार होता, हे माहीत असणाऱ्यांनीच हे काम केलं आणि ते सुद्धा मुद्दाम. अर्णव आता म्हणत असतो एवढी मोठी इन्फॉर्मेशन बाहेर कशी काय लीक झाली हे शोधून काढायला हवं. आणि त्यात सगळ्यात मोठा प्रश्न तर आहे तो म्हणजे मिस इंदोर, ती काल रात्री तिथे काय करत होती? मी तर तिला सहा वाजेपर्यंतच ड्युटी करायला सांगितलं होतं ना. हे सगळं लावण्याचंच काम असतं. आणि हे ऐकल्यानंतर तर लावण्या आश्चर्याने पाहू लागते. लावण्या आता म्हणत असते इन्फॉर्मेशन काढूयात, काय होतंय बघते. मग त्याच्यानंतर आता इकडे आकाश म्हणत असतो दादा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तिचं काहीतरी काम असेल. अर्णव आता म्हणतो मे बी काहीही नसेल, पण मात्र फॅक्ट आहे की ती तिथे होती. लावण्या आता म्हणत असतो ए आर तू टेन्शन घेऊ नको, डोंट वरी, मी बोलते तिच्याशी. आणि आकाश आता सांगतो की दादा इन्स्पेक्टर सुद्धा येणार आहेत तुला ऑफिसमध्ये भेटायला. आणि आता त्याच्यानंतर इकडे लावण्या स्वतःशीच म्हणते की या ईश्वरीचा आता अर्जंटली काहीतरी करायलाच हवं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी धावतच लगेच घरी येते आणि जयू ईश्वरीची वाट पाहत तर समोर बसलेलीच असते. ईश्वरी आता जयूला आवाज देते आणि जयू खूपच रागामध्ये ईश्वरीकडे पाहते. ईश्वरीच्या अंगावरती अंजलीचा घातलेला तो नवीन ड्रेस असतो आणि ते पाहता तर जयू आणखीनच आश्चर्याने पाहू लागते आणि आणखीनच चिडते. ईश्वरी आता घरामध्ये येते आणि जयू लगेच ओरडत म्हणू लागते, आलीस ना, आता काही तुझी आरती ओवाळू का की गल्लीमध्ये मांडव घालून तुझा सत्कार करू? ईश्वरी सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे बघ आत्या माझं ऐक, पण मात्र जयू आता मोठ्याने ओरडत म्हणते की गप्प बस, तू साधं एक शब्द सुद्धा बोलू नकोस. नम्रता सुद्धा तिथेच असते. जयू आता ईश्वरीला खूप बोलणार हे पाहता नम्रता आता आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असते. राकेश बोलायला लागतो तर जयू लगेच राकेशला शांत करते आणि त्याला शांत बसायला सांगते. राकेश जयूला म्हणतो की मला माहिती आहे की हा तुमचा घरगुती प्रश्न आहे, पण मात्र ईश्वरीजींना प्लीज तुम्ही ओरडू नका, जातो मी आता इकडनं. मग त्याच्यानंतर आता राकेश लगेच तिकडनं निघून जातो आणि आता नम्रताला लगेच जयू दार बंद करायला सांगते. हे सगळं राकेश सुद्धा ऐकतो, पण मात्र राकेश आता या संधीचा फायदा घेणं काय सोडणार नसतोच. राकेश खिडकीच्या बाजूला येतो आणि ते सगळं पाहत असतो. मग जयू आता ओरडत ईश्वरीला म्हणते की रात्रभर तू बॉसच्या घरी होती, तिथे काय काम होतं ग तुझं? जी कामं बॉसच्या घरी केली जातात. ईश्वरी आता सांगत असते, अगं आत्या बॉसच्या घरी नाही. अगं काय झालं आत्या, काल रात्री मला गोडाऊनमध्येच थांबावं लागलं. जयू तर आता या सगळ्याचा वेगळाच अर्थ घेत असते. जयू म्हणत असते, तुझा बॉस रात्री मुलींना गोडाऊनमध्ये घेऊन जातो का? गोडाऊन कमी पडलं म्हणून काल रात्री तू तोंड काळं करायला त्याच्या घरी गेली होतीस का? आता जयू खूपच टोकाचं ईश्वरीला बोलत असते. ईश्वरीला जयू बोलण्याचे चान्स सुद्धा देत नसते, तिचं काही ऐकून सुद्धा घेत नसते आणि वाटेल तसं तिला बोलत असते. आता हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. नम्रता सुद्धा ते सगळं ऐकत असते आणि राकेश सुद्धा ते ऐकतात, त्याला खूपच गुदगुद्या होत असतात. आता त्याच्यानंतर आता नम्रता बोलायला लागते. जयू तिला म्हणते की हे बघ नमू, तू मध्ये बोलू नकोस, तुला मी आत्ताच सांगून ठेवतीये. जयू ईश्वरीला म्हणू लागते की एका व्हायरल व्हिडिओमुळे तू अख्खं इंदोर सोडलास, मग तू आणखीन कुठल्या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणार आहेस सांग तू आम्हाला. आता त्याच्यानंतर राकेश स्वतःशीच म्हणतो, चला आता ही बाई काही हिला नोकरी करू देणार नाही. जयू म्हणत असते, रोज तुझी नोकरीच्या नावाखाली काही ना काहीतरी नाटकं सुरू असतात, रोज काहीतरी खोटं सांगून घराच्या बाहेर रात्री भटकत राहायचं. आज काय तर बॉसने कोट दिला, उद्या काय तर नवीन ड्रेस घालायला दिला, असं रोज नवीन नवीन मिळवायला तुला काय किंमत चुकवावी लागते ग. जयू आता भयंकर भयंकर शब्द ईश्वरीला वापरत असते आणि ते पाहता ईश्वरीला खूप त्रास होत असतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी बोलायला लागते तर आत्या मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ईश्वरीच्या खनखन कानाखाली बसवते आणि ते पाहता इकडे नम्रताला त्रास होतो. जयू सांगत असते, माझे दादा वहिनी तुला मुलगी मानतात ना, म्हणून फक्त तुम्हाला आत्या म्हणू शकतेस, तू देसायांचं रक्त नाहीयेस, हे बाकी सगळे जरी विसरले असले ना तरी सुद्धा माझ्या ते लक्षात आहे आणि हीच गोष्ट आज तू दाखवून दिली आहे. राकेश सुद्धा ते सगळं ऐकत असतो आणि जयूच्या बोलण्यानंतर त्याला एक नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा समजत असतात. जयू म्हणत असते, माझ्या दादा वहिनींनी तुला स्वतःच्या मुली इतका जीव लावला, पण मात्र तुला त्याची काय काळजी आहे? तुला त्यांची कितीही बदनामी आणि त्यांचं कितीही तोंड काळा झालं ना तरी सुद्धा तुला काय त्याचा फरक पडणार आहे? मी दादांना कितीतरी वेळा समजावलं की या अनाथ मुलीची जिम्मेदारी घेऊ नका, पण नाही, त्यांनी माझं काहीही नाही ऐकलं आणि तू आमच्या घरात आलीस. जयू खूप बोलत असते आणि ते सगळं ऐकल्यानंतर ईश्वरी खूप रडत असते. जयू ओरडत म्हणत असते, तू आणि आलीस आणि आमची डोकेदुखी दुखी होऊन बसली, शेवटी परक ते परकच असतं. आता इकडे ईश्वरी खूपच रडत असते. नम्रता ईश्वरीला शांत करत म्हणत असते की ईशू रडू नकोस. मग आता जयू लगेच म्हणते, नमू थांब, रडू दे हिला.
एखाद्या अनाथ आश्रमात जर राहिली असती ना तर याच्यापेक्षा जास्त हिला रडायला लागलं असतं. इथे सगळं फुकटात मिळतंय ना म्हणून डोक्यावरती बसलीये ही, रडू दे तिला. मग ईश्वरी आता खूपच रडायला लागते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. नम्रता ईश्वरीच्या मागे जाऊ लागते, पण मात्र जयू तिला थांबवत म्हणते, नमू थांब, काहीही तिला समजवायला जायची वगैरे गरज नाहीये, तू तुझं तुझं आवरून घे, मी मार्केटला जाऊन येते. आणि मग त्याच्यानंतर जयू तिकडनं निघून जाते आणि नम्रता सुद्धा तिकडनं जाते. पण मात्र या नालायक राकेशने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश आता स्वतःशीच म्हणतो की राकेशजी आता तुमचं एक काम तर पूर्ण झालंय, आत्या काय हिला आता नोकरी करू देत नाही. राकेश सुद्धा तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे अंजली आजीला चहा आणून देते. आजी विचार करत असते. अंजली विचारते, काय गं कसला विचार करतेस, म्हणजे मला थोडीफार आयडिया आहे. आता इकडे आजी सांगत असते, अगं चिंटूचा. तेवढ्यात लगेच तिथे मामी येते आणि मामी सगळं काही बोलणं आजीचं ऐकत असते. आजी इकडे अंजलीला म्हणत असते, आत्तापर्यंत कितीही भारी भारी पदार्थ समोर आले तरीसुद्धा आपलं डाएट न मोडणारा आपला चिंटू आज चक्क त्याने पोहे खाल्ले आणि या गोष्टीवरती माझा तर विश्वासच बसत नाहीये. चिंटूला असं मनापासून पोहे खाताना बघून मला खूप बरं वाटलं आणि मला आपला जुना चिंटू परत आल्यासारखं फील झालं. मग आता मामीसुद्धा ते सगळं बोलणं ऐकत असते. आजीचं बोलणं इकडे अंजलीला सुद्धा पटतं आणि अंजलीला म्हणते, हो गं बरोबर बोलतीयस तू. आजी बोलते की काहीतरी नक्कीच बदललंय. आता इकडे अंजली म्हणते, आणि तुला एक गंमत सांगू का, काल रात्रभर तो चकरा मारत होता आणि सारखं सारखं गेस्ट रूमकडे बघत होता आणि मी त्याला विचारलं तर लगेच अंगावरती आला. त्याने किती जरी लपवलं ना तरी सुद्धा मी बरोबर नोटीस केलंय. आजी आता म्हणत असते, जेव्हा मी तिला पहिल्यांदाच भेटले ना तेव्हाच ती माझ्या मनात भरली होती, किती गुणाची पोर आहे नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे आजीचं बोलणं पाहता मामी तर डोक्यालाच हात मारून घेते. आजी म्हणत असते, मला असं वाटतंय की सध्या त्या दोघांचं काहीतरी बिनसलंय, पण मलाही खात्री आहे ईश्वरीच आपला जुना चिंटू मला परत मिळवून देणार. अंजली सुद्धा खूप खुश असते आणि आजी सुद्धा. मग त्याच्यानंतर आजी म्हणते, सुरुवात तर खूप छान झाली, मी आता देवाचे आभार मानून येते. आणि आजी तिकडनं निघून जाते. मामीने तर आजी आणि अंजली यांच्या दोघींचंही सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मामी स्वतःशी विचार करत म्हणते, या ईश्वरीचा विचार यांच्या डोक्यातून आता काढायलाच हवा. मामी आता अंजलीकडे येते आणि तिला विचारते, काय गं अंजली, कसली एवढी भारी सुरुवात झाली? अंजली विचारते की तुला कशी वाटली गं ईश्वरी? मामी आता म्हणत असते, जेमतेम दोनदा घरी आलेल्या मुलीबद्दल मी नाही माझं मत बनवत. तुला आता मी स्पष्टच सांगते, हे सगळं ती मुद्दाम करतीये. त्या मुलीच्या अशा वागण्यावरती जाऊ नका, नाहीतर तोंडावरती पडाल. मोठ्या घराची सून होण्यासाठी या मुली काहीही करू शकतात. अंजली मात्र म्हणत असते, पण मामी ईश्वरी अशी वाटत नाही गं. मामी आता सांगत असते, अशी वाटत नाही म्हणजे? अगं अर्णवच्या बाबतीत पहिल्यांदा काय झालं होतं याचा तरी तुम्ही विचार करा. मामी अंजलीचे कान भरवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि अंजलीसुद्धा मामीच्या बोलण्यावरती विचार करत असते. त्याच्यानंतर आता इकडे जयूच्या बोलण्यामुळे ईश्वरीला खूपच वाईट वाटत असतं आणि ईश्वरी रूममध्ये येऊन खूप रडत असते.
ईश्वरी आता जयूच्या बोलण्यावरती विचार करत असते आणि तिला सगळं जयूचं बोलणं आठवत असतं. हे ऐकता आता ईश्वरी भयंकर रडत असते. ईश्वरी रडतच आता स्वतःशीच विचार करत म्हणते की आई बाबा, मला तुमची खूप खूप आठवण येते. मग ईश्वरीला आता लहानपणी घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा ईश्वरीचे खरी आई बाबा तिला सोडून जात होते तेव्हा ईश्वरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणत होती की आई बाबा तुम्ही जाऊ नका. पण मात्र तेव्हा ईश्वरीची परीक्षा होती म्हणून ईश्वरीला थांबावं लागणार होतं. ईश्वरी लहान असताना ईश्वरीच्या आईने तिच्या गळ्यातलं लॉकेट ईश्वरीला काढून दिलं होतं आणि तेव्हा सांगितलं होतं की हे बघ, हे लॉकेट बघ, याच्यामध्ये तुझी आईसुद्धा आहे आणि तुझे बाबासुद्धा आहे आणि मग तू कशी काय एकटी आहेस? मग त्याच्यानंतर ईश्वरीचे बाबा तिला म्हणाले होते की जोपर्यंत हे लॉकेट तुझ्या बरोबर आहे ना तोपर्यंत आम्ही सतत तुझ्या बरोबर असू. आणि तेव्हा ईश्वरीच्या आईने ते लॉकेट स्वतः ईश्वरीच्या गळ्यात घातलं होतं आणि ते दोघी आता तिकडनं निघून गेले होते. ईश्वरीला आता ते सगळं काही आठवत असतं. ईश्वरी स्वतःशी विचार करत म्हणत असते, माझ्याकडे फक्त आईबाबांची आठवण म्हणून तेवढंच एक लॉकेट होतं आणि तो भडतूचंद ते लॉकेट स्वतःकडे घेऊन बसलाय. नाही नाही, मला काही करून ते लॉकेट लवकरात लवकर परत मिळवायला हवं. त्यासाठी मला ही नोकरी टिकवायला हवी आणि वेळेत ऑफिसला पोहोचायला सुद्धा हवं. त्याच्यानंतर आता ईश्वरी तयारी करायला लागते आणि ड्रेस काढते. तेवढ्यात तिथे नम्रता येते आणि नम्रता ईश्वरीला विचारते, इशू काय चाललंय आणि कुठे चालली आहेस? तर मग ईश्वरी सांगते की ऑफिसला. नम्रता म्हणत असते, अगं इशू, आत्या किती चिडली आहे, तू पाहिलंस ना, ती आता तुला नाही नोकरी करू देणार. ईश्वरी सांगत असते, ताई ही मी नोकरी नाही सोडू शकत, आईबाबांचे लॉकेट सोडवल्याशिवाय इंदोरला जायचा तर सवालच नाहीये. अगं इशू, पण आत्या मार्केटवरनं आल्यानंतर मी तिला काय उत्तर देणार आहे? ईश्वरी सांगत असते, ते प्लीज तू मॅनेज कर. इशू नम्रताचं काही ऐकत नाही आणि ऑफिसला जायचं असं ठामपणे ठरवते. मग त्याच्यानंतर राकेश तयार होऊन आता बाहेर येतो आणि बाहेर येता तो विचार करत असतो की आत्या एवढी चिडली होती ना की माझी इशू ऑफिसला जाण्याचा काही सवालच नाहीये, म्हणजे आता ती नोकरी सोडून कायमची घरी बसणार आणि मला सगळं हँडल करणं सोपं जाणार. राकेश तिकडनं निघतो, पण मात्र तेवढ्यात तो लगेच घरातून ईश्वरीला बाहेर येताना पाहतो. राकेश ईश्वरीकडे लगेच आश्चर्याने पाहू लागतो. ईश्वरी आता डायरेक्टली पुढे निघून जाते. आता इकडे नम्रता बाहेर येते, ईश्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. राकेश आता लगेच नम्रताला विचारतो की काय हो नम्रताजी, ईश्वरी एवढ्या घाईतच कुठे गेल्या? नम्रता सांगते, अजून कुठे जाणार, ऑफिसला गेलीये ती. नम्रता म्हणत असते, ती ऑफिसला गेलीये आणि ऐकतच नाहीये कोणाचं. आता आत्याला नेमकं मी काय उत्तर देऊ? नम्रता घरात निघून जाते. राकेश आता स्वतःशी म्हणतो, ही मुलगी ऑफिसला गेलीये, एवढं सगळं होऊन सुद्धा कसं थांबवायचं नेमकं हिला? त्याच्यानंतर आता इकडे तेवढ्यात ईश्वरी ऑफिसमध्ये येते आणि स्वतःशी विचार करत म्हणते, हा भडतूचंद आला नाहीये वाटतं, घरी सुद्धा कुचकटासारखाच वागला. काय मूड असणार आहे काय माहिती, पण काल रात्री जे गोडाऊनमध्ये घडलं ना ते सरांना सांगायला हवं. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णवला पाहता ईश्वरी थांबते आणि आता इकडे अर्णव गाडीतनं उतरून फोनवरती बोलत असतो की फेअर हाऊसमध्येच गेलो होतो, नुकसान तर झालंच आहे, पण आता इकडे इन्शुरन्सची प्रोसेससुद्धा फॉलो केली आहे.
त्याच्यानंतर आता अर्णव फोन ठेवून देतो. ईश्वरी अर्णवकडे येते. ईश्वरी बोलायला लागते तर अर्णव लगेच म्हणतो, तू इथे काय करतीयस? तर इकडे अर्णव ओरडत म्हणत असतो की तू माझी पी एस म्हणजे तू याचा अर्थ पार्किंगपर्यंत माझ्या मागे मागे येणार आहेस का? ईश्वरी म्हणत असते, सर मला मागे मागे करण्याची सवय नाहीये, पण काल रात्री गोडाऊनमध्ये जे काही घडलं ते तुमच्या कानावरती घालायचं होतं. आता इकडे अर्णव लगेच ओरडत म्हणतो, हा तू काल रात्री गोडाऊनमध्ये काय करत होतीस? तुझ्यामुळे माझं परत नुकसान झालंय. ईश्वरी आता म्हणते की माझ्यामुळे काय झालंय? अर्णव सांगतो, हो तुझ्यामुळे झालंय. एक्सपोर्टचा स्टॉक आज पहाटे निघणार होता, तुझ्यामुळे काम ढिलं झालंय. काल मी तुला घरी घेऊन गेलो, तुझ्या हातचे पोहे खाल्ले, याचा अर्थ तुझे पैसे माफ होतील असं नाहीये. काल रात्री तुला काही झालं असतं ना तर लेबर लॉसमध्ये मी अडकलो असतो, म्हणून मी तुला वाचवलं. ईश्वरी आता लगेच म्हणते, एखाद्याचा जीव वाचवणं म्हणजे ही काय बिझनेस स्ट्रॅटजी थोडी असू शकते. त्याच्यामध्ये व्यवहार, नफा, नुकसान असं का बघू शकतो एखादा माणूस? अर्णव म्हणत असतो, बिझनेसमॅन आहे मी आणि बिझनेसमध्ये इमोशन्स आणायचे नसतात आणि त्याला माणुसकी वगैरे असं फालतू नाव देण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. आता तू लक्षात ठेव, काचेचे पन्नास हजार आणि चॅलेंज हरल्यानंतर एक हजार. ईश्वरी आता म्हणत असते, एखादा जीव वाचवणारा माणूस एवढा हिशोबी असू शकतो ना, हे मला आज कळतंय. सर तुम्ही जगासाठी असाल ए एस आर, पण मात्र तुम्हाला माणसं नाही कळत, फक्त पैशांचे आकडे कळतात. अर्णव आश्चर्याने ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरीची ओढणी अर्णवच्या गाडीच्या दरवाजामध्ये अडकलेली असते. ईश्वरी ओढणी काढण्याचा खूप प्रयत्न करत असते पण ते निघतच नसते. अर्णव ईश्वरीची ओढणी पकडतो आणि पटकन ओढतो, म्हणून ती ओढणी फाटते. अर्णव आता लगेच ईश्वरीला म्हणतो, तुझं नशीबच फाटकंय या ओढणीसारखं. तर मित्रांनो, त्याच्यानंतर ईश्वरी आता घरी येते. जयू ईश्वरीला स्पष्टपणे सांगते, तुला जर नोकरी करायची असेल तर माझ्या घरामध्ये राहता येणार नाही. तर ईश्वरी नोकरी आणि घर या ऑप्शनमधून नोकरी ही चूज करते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.